तर भाजप आणि शिवसेना युती संदर्भात aditya thackeray आणि raoaheb danve यांनी काय म्हटलंय पाहूया.
आणि उद्याकडे जे चालले दिल्लीला, आम्ही कुठच्या थरावर राहणार आहे, मला वाटतं उद्या तुमची चर्चा होणार आहे. कितवा थर? हीच एक मजा आहे की सगळे एकत्र येऊन काम करतात. असो, आमचे असतील काही वाद झाले असतील, काही विषय झाले असतील, अर्थात मी काही याच्यात स्पष्टीकरण वगैरे देत नाही, पण बाजूला मधुजी बसलेत, ते पण आमची गंमत चाललेली मगासपासून. आणि मला आठवतं काही काही ठिकाणी जिथे उद्घाटन असतात तिथे बाजूला आमची बसून अशीच गंमत चालली असते. आणि त्यांचं वय जरी माझ्यापेक्षा म्हणजे जवळच असलं, आता तिशीला पोचतात त्यात नाही, उद्याही उद्या हे गुलाब भगवे होणार आहेत म्हणून मी सांगतो. आता ते काही बोलू नाही शकणार. पण तुम्ही एक बघा, ते गुलाबावर खुश आहेत, अजून कमळाबद्दल काही बोलले नाहीयेत.
युतीचा फॉर्म्युला ठरलेला आहे. केवळ बसायचं आणि युतीची घोषणा करायची एवढंच बाकी आहे. त्यामुळं केंद्र तयार असणं आणि नसणं यामध्ये काही फार विशेष नाही आहे. मला असं वाटतं की आमचा प्रयत्न आहे आणि त्यांचा त्यांचा पुढच्या पुढच्या काळामध्ये ते काय निर्णय घेतील ते त्यांच्यावर अवलंबून आहे. फॉर्म्युल्याचं स्वरूप जे ठरलेलं आहे ते ठरलेलं आहे. म्हणजे काय ठरलं ना तुम्हाला माहिती आहे ना, ते किती जागा लढले, आम्ही किती जागा लढलो.